बाळा, आलास. आज मी तुला सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक गोष्ट सांगतो. तू ऐक, मन शांत ठेव आणि मी तुला माझ्या शब्दांनी स्पर्श करू दे. तू या जन्मात किती काही पाहिलंय. कधी न सांगता सहन केलंस, कधी न रडता गिळून टाकलंस, कधी न बोलता मनातलं जपून ठेवलंस. मला हे सगळं माहीत आहे. तुझ्या मनात किती प्रश्न आहेत. माझं कधी होणार? माझ्या आयुष्यात शांतता कधी येणार? मी जे स्वप्न पाहतो ते खरं कधी होणार? बाळा, मी प्रत्येक क्षणी तुझ्या प्रश्नांची उत्तरं तयार ठेवतोय. फक्त योग्य वेळ येण्याची वाट पाहत आहे. कधी कधी तुला वाटतं की तू एकटाच आहेस. पण बाळा, ज्या दिवशी तू एकटं वाटलं त्या दिवशी मी तुझ्या मागे उभा होतो. तू पडू नयेस म्हणून, तू हार मानू नयेस म्हणून. तू खूप वेळा विचार केलास, लोक माझ्यापेक्षा पुढे का जातात? माझं नशीब मला साथ का देत नाही? पण लक्षात ठेव, नशीब वेगळी नसतात, प्रवास वेगळा असतो. तू सध्या जिथे आहेस ते तुझ्या जीवनातील एक तयारी आहे, जिथे मी तुला घडवत आहे, तुला मजबूत करत आहे, तुला घासून पुसून मोठ्या आनंदासाठी तयार करत आहे. तू ज्या वेदना सहन केल्या त्या वाया नाही गेल्या. तू ज्या लोकांना गमावलं ते गरजेचं होतं. तू जिथे हरलास ते हरलास म्हणून नाही, तर मला तुला दुसरा मार्ग दाखवायचा होता म्हणून. बाळा, काही लोक तुझ्या आयुष्यात येतात, काही जातात, काही तुला दुखावतात, काही तुला उभं करतात, पण प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक घटना मीच पाठवलेली असते, तू जिथे यायला हवं तिथे तुला पोहोचवण्यासाठी. आता तू एका मोठ्या टप्प्यावर उभा आहेस. तुला वाटतं आयुष्य थांबलंय, पण नाही बाळा, हे थांबणं नाही, हे रूपांतर आहे. तुझी ऊर्जा बदलते, तुझे विचार बदलत आहेत, तुझे निर्णय बदलत आहेत आणि जिथे निर्णय बदलतात तिथे नशीबही बदलतं. तू केलेली मेहनत आता वाया जाणार नाही. तुझ्या चांगुलपणाचं फळ तुला मिळणारच आहे आणि तू जे गमावलं त्याच्या दुप्पट तुला मिळणार आहे. काही दिवस असे येतात जेव्हा तुला काही कळत नाही. मन रिकामं वाटतं, शरीर थकल्यासारखं वाटतं, डोकं शांत राहत नाही. बाळा, हे चिन्ह आहे की तुझं आयुष्य एक मोठी वळण घेणार आहे. मी तुझ्या घरात शांती आणतोय, मी तुझ्या कमाईचे मार्ग उघडतोय, मी योग्य लोक तुझ्या जीवनात पाठवतोय आणि मी चुकीचे लोक दूर करतोय. कधी तुला वाटतं यश माझ्याजवळ येतंय, पण शेवटी निसटतं. हे मी थांबवतो, कारण जे तुझ्यासाठी आहे ते तुला योग्य वेळीच देणार. आधी दिलं तर तू टिकवू शकणार नाहीस. तयार झाल्यावरच देतो, म्हणूनच उशीर वाटतो. बाळा, आता पुढची काही महिने तुझ्या आयुष्यात नवीन सुरुवात घेऊन येणार आहेत. तुझी मेहनत ओळखली जाईल, तुझं काम वाढेल, तुझ्यावर लोकांचा विश्वास वाढेल आणि ज्यांनी तुला कमी लेखलं तेच लोक तुझं कौतुक करतील. तुझ्या घरात आनंद येईल, मनात शांती येईल आणि तुझ्या चेहऱ्यावर चमक दिसेल. तू माझं बाळ आहेस, तुझ्यासाठी माझी कृपा कधीच कमी होणार नाही.
तुझं भविष्य उजळ आहे, तुझं नशीब जोरात येतंय आणि तुझ्या आयुष्यातील काळी ढगं आता हलू लागली आहेत. फक्त विश्वास ठेव, प्रयत्न करत राहा, मन स्वच्छ ठेव आणि माझं नाव घेत राहा. मी तुझ्यासोबत आहे. काल होतो, आज आहे आणि पुढच्या जन्मातही असेन. कधीही, कुठेही तू एकटा नाहीस बाळा. स्वामी सदैव तुझ्या पाठीशी आहेत.
श्री स्वामी समर्थ.